यंदा मौजे गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील पारंपरिक मशिदमा यात्रेस गुरुवारी पासून प्रारंभ होऊन गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आज शनिवारी जंगी कुस्त्याचे मैदान होते. परंपरेप्रमाणे आपण मागील वर्षी आणि याही वर्षी जंगी कुस्त्याचे मैदान भरविले होते व सुरक्षित, शांततेत आणि व्यवस्थित हे मागील वर्षीची यात्रा असेल, सध्या चालूची यात्रा असेल, याची सांगता सुरक्षित शांततेत झालेली आहे, सुरळीत पार पडलेली आहे. त्यासाठी गावकऱ्यांचं सहकार्य आणि वर्गणे असतील किंवा सदस्य आमचे आणि सहकारी यांचं भरपूर सहकार्य लाभून व्यवस्थित सुरळीत आणि पार पडलेले आहेत पारंपरिक पद्धतीनं. याही पुढे आम्ही याच पद्धतीनं मशिदमा देवीने आम्हाला आशीर्वाद दिल्यास पुढील वर्षी किंवा पुढेही याच परंपरेप्रमाणे आम्ही याच्यापेक्षा चांगले करत जाऊ, यात्रा करत भरवत जाऊ, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.